मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आलाय. मात्र याच राजकीय धामधुमीत शिवसेना ठाकरे गटाच्या नवनिर्वाचित नगरसेविका sarita mhaske यांच्या नॉट रिचेबल होण्याने बुधवारी दिवसभर मातोश्रीसह संपूर्ण राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. 15 जानेवारीला मतदान आणि 16 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर भाजपला 89 आणि शिवसेना ठाकरे गटाला 65 जागा मिळाल्या. 89 जागांसह भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी महापौर पदासाठी आकड्यांची जुळवाजुळव सुरू आहे. अशा संवेदनशील काळात कोकण भवन येथे ठाकरे गटाच्या नगरसेवकांची नोंदणी आणि गटस्थापना सुरू असताना प्रभाग क्रमांक 157च्या विजयी उमेदवार sarita mhaske गायब असल्याने त्या फुटणार की काय अशा चर्चांना उधाण आलं होतं. त्यांच्या अनुपस्थितीमुळे शिवसेनेच्या 65 ऐवजी केवळ 64 नगरसेवकांचीच नोंदणी होऊ शकली आणि याच वेळी माजी महापौर किशोरी पेडणेकर यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली. बुधवारी जेव्हा sarita mhaske गायब झाल्या तेव्हा त्या पुन्हा भाजप किंवा शिंदे गटाच्या संपर्कात गेल्याच्या वावड्या उठू लागल्या. शिवसेनेचे नेते माध्यमांवर त्या संपर्कात असल्याचा दावा करत होते, पण प्रत्यक्षात मात्र त्या कुठे आहेत हे कोणालाच ठाऊक नसल्याने संशयाचं वातावरण गडद झालं होतं. या संपूर्ण नाट्यावर बुधवारी मध्यरात्री 2:30 वाजता पडदा पडला, जेव्हा sarita mhaske थेट पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे निकटवर्ती असलेल्या मिलिंद नार्वेकर यांच्या निवासस्थानी दाखल झाल्या. नार्वेकरांशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी तिथेच मुक्काम केला. या चर्चेचे फोटो सोशल मीडियावरती आले. सोशल मीडियावर आणि माध्यमांमध्ये जरी हे फोटोज दिसत असले तरी या फोटोजच्या मागे करता करविता वरुण सरदेसाई आहे. वरुण सरदेसाई यांचं शिवसेना ठाकरे गटातील वजन वाढतंय. आता मातोश्रीच्या दरवाजातील नगरसेवक उद्धव ठाकरेंकडून उमेदवारी मागून आणून वरुण सरदेसाईंनी हरी शास्त्रींना निवडून आणलेलं आहे. आता हरी शास्त्री आहे श्रीकांत सरमळकर यांचे जावई. श्रीकांत सरमळकर यांच्याशी असलेल्या वादामुळे त्यांना थेट तिकीट मिळू नये असा अनिल परब यांचा आग्रह होता. पण विधानसभेच्या निवडणुकीला हरी शास्त्री यांनी दिलेल्या योगदानाची, उपकारांची परतफेड करण्यासाठी वरुण सरदेसाईंनी त्यांना हट्टाने तिकीट देण्यास भाग पाडलं. त्यानंतर शेखर वायंगणकर यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरला आणि त्यांचं डिपॉझिट फेडलं. म्हणजे आपण पाहू शकतो की वरुण सरदेसाई यांचं आता शिवसेना ठाकरे गटातील वजन वाढतंय. यानंतर आज सकाळी मातोश्रीवर जाऊन sarita mhaske यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी गटस्थापनेवेळी उपस्थित न राहण्याचं कारण स्पष्ट केलं, ज्यामुळे ठाकरे गटाचा जीव भांड्यात पडला आणि पक्षाचे संख्याबळ 65 वर स्थिर असल्याचं स्पष्ट झालं.
यावेळी त्या नेमकं काय म्हणाल्या ते आपण पाहूया.
मी देवदर्शनासाठी बाहेर गेले होते आणि मला थोडा येण्यासाठी उशीर झाला आणि बाहेर असल्यामुळे मी नॉट रिचेबल होते. पण जेव्हा मी रिचेबल झाले, माझं पक्षाशी बोलणंही झालं आणि माझ्या सेफ्टीसाठीच मला पक्षाकडनंच आदेश होते, नार्वेकर साहेबांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये होते की तुम्ही इथे पोहोचेपर्यंत, आमच्याकडे येईपर्यंत तुमचा मोबाईल बंद ठेवा, जो अजून
तुम्ही
पण ताई, विषय असा आहे की
पण बंद आहे.
नार्वेकर साहेब.
आता निकाल समोर आला आणि त्याच्यानंतर या हालचाली सगळ्या घडतील, हे सगळं महत्वाच्या घडामोडी सुरू असताना आपण देवदर्शनाला जाणं आणि आपल्याशी संपर्क कुणाचाही होत नव्हता, हे याच्यामुळे कुठेतरी एक
स्क्रिप्ट वाटत नाही का?
नाही, हे बघा, हा हे बघा, माझं गोष्ट ऐका.
शंका सुद्धा व्यक्त केली जात होती.
सर्व जे जे इलेक्शन्स लढतात त्यांना सर्वांना माहिती असतं की इलेक्शन लढताना आपल्याला किती अडचणी येतात. माझ्याही आयुष्यात त्या अडचणी आल्या. मी 9 वर्ष मेहनत केली होती. 10च दिवसापूर्वी माझं तिकीट कापलं गेलं होतं.
Sir sir sir.
त्या दिवशी मी देवाला साकडं घातलं होतं, नवस केला होता की माझ्या मार्गातले अडथळे दूर होऊ दे, मी 5 दिवसात तुझ्या दर्शनाला येईल. आणि पहिल्या बैठकीत मी होते इथे उपस्थित ठाकरे साहेबांबरोबर. तेव्हा मला असं कळलं होतं की सोमवारी जायचं आहे आपल्याला कोकण भवनामध्ये. पण मंगळवारपर्यंत जेव्हा मेसेज आला नाही, मला जवळच जायचं होतं म्हणून मला असं वाटलं मी करून येईल दर्शन. पण मागे रात्री जो मेसेज आला, मी तिथे तोपर्यंत पोहोचले होते, जो मला लेट भेटला. मग मी इथे निरोप पाठवला की असं असं आहे, पण मी येणार आहे आणि हा मी येणार आहे असं मी मेसेजमध्ये त्यांना सांगितलं होतं. म्हणून त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. जसं मी संपर्कात आले, मला आदेश मिळाले की तुम्ही पहिले मोबाईल बंद करा, इथे वातावरण वेगळं झालं आहे, पहिले आमच्या संपर्कात या, आम्ही सांगू तेव्हा तुम्ही मोबाईल ओपन करा. म्हणून आम्ही रात्री पोहोचल्या पोहोचल्या नार्वेकर सरांच्या घरी पोहोचलो. रात्रभर आम्ही तिथेच होतो. सकाळी आम्ही त्यांच्यासोबतच आलो.
आता आपण sarita mhaske यांचा राजकीय प्रवास जर पाहिला तर तो अत्यंत रंजक राहिलाय. 2017 मध्ये काँग्रेसकडून अवघ्या 400 मतांनी पराभूत झालेल्या mhaske यांनी पुढे भाजप आणि नंतर शिंदे गटात प्रवेश केला होता. मात्र नुकत्याच झालेल्या निवडणुकीत भाजपने ही जागा स्वतःकडे ठेवून आकांक्षा शेट्टे यांना उमेदवारी दिल्याने नाराज झालेल्या mhaske यांनी निवडणुकीच्या तोंडावर शिंदेंची साथ सोडून मातोश्रीवर धाव घेतली होती. मशाल चिन्हावर लढताना त्यांनी भाजपच्या उमेदवाराचा पराभव करत दणदणीत विजय मिळवला. मुंबई महानगरपालिकेच्या या अटीतटीच्या लढाईत sarita mhaske पुन्हा मातोश्रीच्या गोटात परतल्या असल्या तरी मुंबईचा महापौर नेमका कोणाचा होणार हा प्रश्न अजूनही कायम आहे. sarita mhaske यांच्या नॉट रिचेबल होण्याने ठाकरेंच्या शिवसेनेची धाकधूक नक्कीच वाढवली होती, पण सध्या तरी हे संकट टळलंय. वरुण सरदेसाई आणि मिलिंद नार्वेकर यांच्या विजयातील रणनीती किती यशस्वी ठरते आणि आगामी काळात मुंबई पालिकेवर कोणाचा भगवा फडकतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि शिंदे गट एकत्र येऊन मुंबईवर सत्ता मिळवणार की ठाकरे गट पुन्हा काही चमत्कार घडवणार? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.